महाराष्ट्र आर्य वैश्य महासभेत तथा महिला आर्य वैश्य महासभा परभणीच्या वतीने श्रीमंगल कार्यालयात आज ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळा, गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा व परभणी जिल्हा कार्यकारिणी पदग्रहण सोहळा संपन्न झाला असून या कार्यक्रमाचे उद्घाटक नंदकुमार गादेवार यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुधीर पाटील हे उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून आर्यवैश्य महासभेचे कार्याध्यक्ष भानुदास वट्टमवार, महासचिव गोविंदराव बिडवई, प्रदीप कोकडवार, बालाजी डुब्बेवार, महिला अध्यक्षा माधुरी कोले, कार्याध्यक्ष सुलभा वट्टमवार, कोषाध्यक्ष अर्चना डमढेरे, माजी अध्यक्ष जयश्री कलकोटे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक हरीश कत्रुवार यांनी केले आहे. या कार्यक्रमात कार्यकारिणी पदग्रहण निमित्त शपथविधी पार पडले असून यावेळी महाराष्ट्र राज्य आर्यवैश्य महासभेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वासवी मातेबद्दल, वासवी मातेचं मंदिर या ठिकाणी परभणी शहरामध्ये खरं जर पाहिलं तर ही भूमी रंगनाथ महाराजाची आहे. रंगनाथ महाराजाचं इथं मंदिर आहेच ऑलरेडी. त्या ठिकाणी छोटंसं वासवी मातेचं मंदिर आहे, पण यांची इच्छा आहे की स्पेशल वासवी मातेचं मंदिर या ठिकाणी व्हावं. कारण चांगली गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये वासवी मातेचे मंदिर अनेक ठिकाणी या राज्यामध्ये होत आहे. आम्ही महाराष्ट्र आर्य वैश्य महासभेच्या वतीनं आम्ही 1 लाख रुपये त्यांना या ठिकाणी देतो आणि त्यासोबत आज या जिल्ह्याची कार्यकारिणीची स्थापना झाली आणि महिलाची स्थापना झाली, जेंट्सची स्थापना झाली. दोन्हीच्या माध्यमातून आम्ही समाजाचं काम करण्यासाठी पुढं येत आहोत आणि समाजाच्या हितासाठी की जे काही काम करता येईल ते काम आम्ही जिल्ह्याच्या कार्यकारिणीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही करतो. आज या जिल्ह्याचे हरीश कत्रुवार म्हणून अध्यक्ष आज झालेले आहेत, आशिष पेकम सेक्रेटरी आहेत आणि त्यांची टीम या सर्वांना एकत्र घेऊन जिल्ह्यामध्ये आमचा समाज ज्या ज्या ठिकाणी गरीब आहे त्या त्या ठिकाणी समाजाला काय न्याय देता येतो तो प्रयत्न आम्ही या महासभेच्या माध्यमातून करणार आहोत. व आम्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी या परभणी जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांनाही आम्ही या ठिकाणी सत्काराच्या खूप शुभेच्छा देतो. आणि आज IT क्षेत्रात आणि MBBS या दोन क्षेत्रामध्ये समाज बांधव पुढे जात आहे, तर या सत्काराच्या माध्यमातून आम्ही त्यांना आवाहन करतोय की इतर क्षेत्रामध्ये आपण पुढं जावं आणि पुढे जाऊन सरकारी नोकरी कुठून आपल्याला प्राप्त होतील यासाठी आपण प्रयत्न करून आपण सेवा, या महाराष्ट्र राज्याची सेवा, देशाची सेवा करण्यासाठी आपण पुढे जावं असं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो.